समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा कट्टर शिवसैनिक हरपला. राजाभाऊ माने अंदाजे वयवर्ष बासष्ट यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. रामानंद नगर गावचे शिवसेनेचे माजी जिल्हा विभाग प्रमुख राजाभाऊ गणपती माने यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. रविवारी सकाळी अकरा वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. गेल्या पाच वर्षांपासून ते आजारी होते. पाच वर्षांपूर्वी त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. रामानंद नगर येथील दुर्गामाता मंदिरच्या उभारणीत त्यांचा सहभाग होता. ते सुरुवातीपासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत सक्रिय होते. अनेक आंदोलनात त्यांचा सहभाग होता. शिवजयंती, नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात ते साजरे करत असत. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगी, जावई, नातू, तीन भाऊ, पुतणे, भावजई असा परिवार होता. रक्षा विसर्जन मंगळवारी सकाळी साडेनऊ वाजता रामानंद नगर येथे होणार आहे. राजाभाऊ यांच्या जाण्याने शिवसेनेचे मोठे नुकसान झाले असल्याचे कुमार गायकवाड म्हणाले. राजाभाऊंनी शिवसेनेचे चांगले कार्य केले असल्याची भावना विनायक गोंदिल यांनी व्यक्त केली. अंत्यसंस्कारावेळी कर्नाटक मुधोळ तालुक्यातील पाहुण्यांची संख्या लक्षणीय होती. रामानंद नगर आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामानंदनगरमध्ये आणि ह्या त्यावेळेला असणारा तासगाव तालुका, यामध्ये राजाभाऊने पहिल्यांदा मातोश्रीचा मातोश्रीवरच्या मातोश्री स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांचा पहिला आशीर्वाद हा राजाभाऊने घेतला आणि हा मावळा शिवसेनेचा या रामानंदनगरमध्ये त्यांनी फार मोठा ओघ तयार केला. आज देश, देव आणि धर्मासाठी राबणारा आमच्या रामानंदनगरमध्ये एक धर्मवीर.
माझे बंधू स्वर्गीय लालासाहेब गोंदिल यांच्या पश्चात राजाभाऊ माने यांनी माझ्या खांद्यावरती हात ठेवून मला लढण्याचं बळ दिलं. आज खऱ्या अर्थानं राजाभाऊंच्या जाण्यानं मला फार मोठा धक्का बसलेला आहे आणि या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही भरपूर काम केलं, भरपूर ठिकाणी आम्ही फिरलो. प्रत्येकांच्या अडीअडचणी असतील, गोरगरिबांचा मा- हे असेल तर त्यामध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून भाऊनी माझ्या पाठीशी उभा राहिले. आज हे भाऊ आमच्यात नाहीत, हे अक्षरशः न पटण्यासारखं आहे. त्यांच्या मृतात्म्यास शांती लाभो एवढीच मी प्रार्थना करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.